जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आजपर्यंत यूट्यूबवर जेवढे काही व्हिडिओ बनवले आहे, अशा प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या ना कोणत्या योजनेची माहिती दिली आहे. पण आजचा हा व्हिडिओ थोडा स्पेशल होणार आहे, त्या सर्व व्हिडिओपेक्षा वेगळा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती तर असेलच की केंद्र सरकारद्वारे RRBमध्ये ग्रुप डीच्या जवळपास 32,448 जागा काढण्यात आल्या आहेत आणि तोच फॉर्म भरताना मला एक अडचण आली आहे, तर त्यावर मला तुमची मदत हवी आहे. तर मित्रांनो, कराल ना नक्की मदत? मित्रांनो, मी तो फॉर्म भरत होतो, तर फॉर्म भरताना माझ्याकडे एक कस्टमर आला आणि त्याला कस्टमरला दिल्ली या विभागाकरिता फॉर्म भरायचे होते. तर मित्रांनो, ही आहे RRB Group Dची ऑफिशियल नोटिफिकेशन 2025ची. तर मित्रांनो, RRB Group Dच्या माध्यमातून टोटल 32,348च्या जवळपास काहीतरी वॅकन्सी आहेत आणि याची स्टार्टिंग डेट आहे 23 जानेवारी 2025 ते एंडिंग 22 फेब्रुवारी 2025 आणि ॲप्लिकेशनच्या फीस भरण्याकरिता 2 दिवस एक्स्ट्रा देण्यात आले आहे. तर हे तर झालं नोटिफिकेशन, पण ह्याच नोटिफिकेशनमध्ये माझी मेन अडचण आहे ती म्हणजे इथं झोन वाईज डिटेल्ड वॅकन्सी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच प्रत्येक झोनला किती वॅकन्सी आहेत, मग त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज किती आहेत, जसे OBC, SC, ST यांकरिता टोटल सेपरेटली वॅकन्सी किती आहेत याबद्दल डिटेल त्यांची नोटिफिकेशन आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, नॉर्थर्न रेल्वे न्यू दिल्ली हा एक झोन आहे आणि यामध्ये जे काही वॅकन्सी आहेत कॅटेगरी वाईज ते सगळे इथं दिलेले आहेत. पण आता हीच मेन जी गोष्ट आहे, हीच गोष्ट माझ्यासाठी अडचण बनलेली आहे. तर मंडळी, इथं दिल्लीकरिता त्यांनी झोन दाखवलेला तर आहे, पण फॉर्म भरताना जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्यामध्ये तुम्ही जे काही झोन दाखवले आहे त्या झोनमध्ये तुम्ही बघू शकता इथं दिल्लीचा काहीही उल्लेखच नाही आहे. म्हणजे समजा जर मला दिल्लीमध्ये फॉर्म भरायचे आहे तर मी कशा पद्धतीने फॉर्म भरायचा? इथं अजमेर, अहमदाबाद, बेंगलुरू, भोपाल, भुवनेश्वर, बिलासपूर, चंदीगड, चेन्नई, गोरखपूर, गुवाहाटी, कोलकाता, मुंबई, पटना, प्रयागराज, रांची, सिकंदराबाद असे सगळे झोन तर आहेत, पण दिल्ली झोन नाही आहे. तर मग मला दिल्ली झोनमध्ये जर फॉर्म भरायचा आहे तर फॉर्म मी कसा भरायचा आणि कुठून भरायचा हेच मला कळत नाही आहे. तर जर मित्रांनो, जर तुम्हाला ह्याबद्दल माहिती असेल की दिल्लीकरिता फॉर्म भरायचे असल्यास कुठून भरायचा आणि कशा पद्धतीचे भरायचा याबद्दल थोडंफार तरी काहीतरी नॉलेज असेल तर प्लीज मी तुम्हाला विनंती करतो, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझ्याकडे जे काही कस्टमर येतील मी त्यांच्या प्रॉपर फॉर्म भरू शकेल किंवा माझ्यासारखे इतरांनासुद्धा याबद्दल नॉलेज नाही आहे त्यांना पुढील व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती देऊ शकेल. तर.